पहा, झालो आपण थेट शेतात. पहा पराठीचे हाल कसे, पानं वारलेले आहे, नुसते बोंड, बोंडावरही व्हायरस मारल्यासारखा आहे, लाल्या लाल्या आल्यासारखं, लाल्यास आला. पराठीचे पानं तर पानं नाही, कोणत्या कोणत्या आहे बा पाहू नाही शकता तुम्ही, पराठीचे पानं नाही, बोंड लाल पडलेले आहे, व्हायरस मारल्यासारखं झालेलं आहे, काळपट व्हायरस धुयात पडत्या. शेतकऱ्याचे मोठे हाल आहे, सगळीकडे पाहू शकता तुम्ही. पहा कसे हे झालेले आहे. वरचे बोंड तर बारीक बारीकच राहते, ते कोणत्या कामाचे राहत नाही. शेतकऱ्याचे मोठे हाल आहे. पाहू शकता इकडं, इकडेही काही नाही, वारलेले आहे पराठ्या कुठं कुठं, काही नाही, पानं वारलेले आहे, काही नाही. हे पाहू शकता बोंड, बोंडही काही नाही कुठं कुठं. हे समोर बघा, काही नाही, नुसतं तुम्हाला चार पाच दिसेल, कुठं कुठे पाच सहा दिसेल, काही नाही.